यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया Vidyawarta को सब्सक्राइब करें.
माझं नाव संकर्षण कऱ्हाडे आणि ह्या स्पृहा जोशी, आम्ही दोघे मिळून आमच्या कविता, काही थोरा मोठ्यांच्या कविता, काही गाणी असं घेऊन हा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये धमाल किस्से आहेत, आठवणी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कविता आहेत. पहिली कविता माझ्या ओळखीची मी सादर करतो. की कविता केली ती अशी होती की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण.
बर.
मांजरेकरांना म्हणलं की सर मी माझी ओळख जरा कवितेच्या माध्यमातून करून देतो आणि लिहिलं की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण.
हम्म.
वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण, उमजेल असेच काव्यलिखाण अन सप्तसुरांची जाण आहे, रंगभूमीत श्वास माझा अभिनयातही प्राण आहे.
हम्म.
मग स्पर्धा झी मराठीची होती, त्यांचंही कौतुक केलं. पुढे असं लिहिलं की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण, उमजेल असेच काव्यलिखाण अन सप्तसुरांची जाण आहे, रंगभूमीत श्वास माझा अभिनयातही प्राण आहे. झी मराठी चालविते ही अभिनयाची नवी पर्वणी, गावोगावी आले कुणी गेले कुणी टिकले कुणी, गाव माझे सांगतो ऐका जरा ओळी तुनी, फार पूर्वी बोलले कुणी, जगात जर्मनी भारतात परभणी.
वा
अशी ओळख मी तिथे करून दिली आणि मग हळूहळू कविता माझ्यासोबत यायला लागली.
वा वा, फारच मस्त. चला मी माझ्या ओळखीची कविता ऐकवते. आणि ओळखीची कविता म्हणजे काय, तर खरं तर मी मुंबईचीच आहे आणि अ, अभिनय बाल अगदी बालकलाकार असल्यापासून काम करते.
ऐकवा.
अ, पण कविता मात्र त्या मानाने जरा उशिरा आयुष्यात आली.
हम्म
बालभारतीच्या पुस्तकात असतं आपल्याला.
हम्म
आणि ती कविता अशी होती की अभ्यास करा अभ्यास करा सगळीकडे एकच धोशा, अभ्यास करा अभ्यास करा सगळीकडे एकच धोशा, आई बाबांच्या वाढत्या अपेक्षा खरंच पूर्ण करू कशा.
हम्म
अभ्यास परीक्षा मार्क टक्के यांना हल्ली एवढंच कळतं, आपलीच मुलगी यावी बोर्डात असंच सर्वांना वाटत असतं.
खरंय.
लातूर पॅटर्न
हो
आहे का नाही?
खरंच आहे.
गदडे यंदा नववी, जरा अभ्यासाला लाग, पुढच्या वर्षी यायचंय बोर्डात विचार करून वाग.
हम्म
चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी असेल जर नव्वद टक्क्यांवर मार्क मिळवायला लागतील तर, असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते, असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते.
हम्म
नेमकं तेव्हा टीव्हीवर सास भी कभी चालू असते. प्रसार माध्यमांकडूनही परीक्षांना फारच फुटेज दिलं जातं आणि मधल्यामध्ये चिरडतो आम्ही, जेव्हा जळतं तेव्हाच कळतं.
वा.
टेन्शन येतं मग काय म्हणतील सगळे, टेन्शन येतं मग काय म्हणतील सगळे, कसे पेपर लिहितो आम्ही ते आमचं आम्हालाच कळे.
हम्म
मग सुरू होतात नसते चाळे, पेपर फुटणं, कॉपी, भरडले जातात साधे भोळे, दोष त्यांच्याच माथी. आणि मला सांगा ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते?
वा, काय रेंज आहे, कुठे पोचलीस बघ.
हा, मला सांगा ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते? अंगभूत गुणांच्या जोरावरती झालेच ना ते मोठे.
आणि पाहून हे सगळं पाहून टक्क्यांची आसक्ती, प्रश्न पडतो हल्ली आम्ही विद्यार्थी की मार्कार्थी.
वा वा वा.
प्रश्न पडतो हल्ली आम्ही विद्यार्थी की मार्कार्थी. आणि हे सगळं संपेल केव्हा, शिक्षण पद्धती बदलेल का? हे सगळं संपेल केव्हा, शिक्षण पद्धती बदलेल का? आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का? आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का?
वा वा वा.
अशी मी आयुष्यात केलेली पहिली वहिली कविता.